रामकृष्ण परमहंस त्यांच्या प्रार्थनेदरम्यान त्यांना ज्ञान प्राप्त व्हायच्या आधी त्यांनी पाहिलं की एक साप, छोटा धामण साप, ज्याने एका मोठ्या बेडकाला धरलंय. बेडूक त्याच्या तोंडासाठी खूप मोठा आहे, पण तो गिळतोय. बेडूक खूप धडपडतोय, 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 पण साप त्याला सोडत नाही. साप भुकेला आहे, पण गिळू शकत नाही. तर रामकृष्ण हे दृश्य पाहून म्हणाले, देवा, जेव्हा असं होईल तेव्हा तो नाग असू दे, म्हणजे त्याने मला पकडलं तर पूर्णपणे पकडू दे, अर्धवट नको. तुम्ही जर कुठे जायचा प्रयत्न करताय, तुमचा फक्त अर्धा भाग जातोय, तर ते खूप वेदनादायी आहे, खूप खूप वेदनादायक. आणि हेच तुमच्या जीवनातलं दुःख आहे. तुम्ही इथे असता तेव्हा तुम्हाला तिथे जायचंय, जेव्हा तिथे असता तेव्हा इथे यायचं, कारण तुम्हाला टप्प्याटप्प्याने प्रवास करायचा आहे. टप्प्याटप्प्याने मुक्ती भयंकर ठरते. तुम्ही जर तुमचा फक्त एक भाग नष्ट केलात तर त्याला छळ म्हणतात. तुम्ही स्वतःला पूर्णपणे नष्ट केलं, संपूर्णपणे, तर त्याला मुक्ती म्हणतात.